जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live Maharashtra one news.
बारामतीमधील अमराई जयभीम नगरमधून प्रभाग क्रमांक चौदा मधून संघमित्रा या नगरसेवक पदासाठी उभ्या राहिल्या आहेत. संघमित्रा एवढ्या कमी वयाच्या असून त्यांना समाजसेवेसाठी काहीतरी करण्याची आवड आहे. त्यांची स्वतःची लायब्ररी असून देखील त्यांना समाजकार्य करायचे आहे. अधिक माहिती काय आहे ते पाहूयात.
तर मी हेमंत जावीर. तर आपण बारामती अं, या ठिकाणी अमराई जयभीमनगर या ठिकाणी आलेलो आहे. तर आपल्या दीदी, काय नाव?
संघमित्र.
संघमित्रा. म्हणजे नावामध्येच असं आहे की सगळ्यांना घेऊन चालण्या चालण्याचं, सर्वांना मिळून मिसळून राहण्याचं. आणि ह्या ज्या दीदी उभारलेल्या आहेत की नगर नगरसेवक या पदासाठी उभारलेले आहेत, की त्यांचा उत्साह एवढा आहे की एवढ्या लहान वयामध्ये समाजसेवा करण्याचं. आणि विशेष म्हणजे त्यांचे पप्पा अं, श्री आदरणीय आयो काळूराम चौधरी सर, त्यांच्या त्या कन्या आहेत. आणि बाळ, तुझा उत्साह बघून सर्वांना एवढं आम्हाला तर अतिशय आनंद झालेला आहे की तू एवढ्या अं, कमी वयामध्ये नगराध्यक्ष अं, नगरसेवक या पदासाठी उभा आहे आणि सर्वांना न्याय देण्याचं. आणि त्यांच्या संग आम्ही चर्चा केली अं, दीदी संघ, की म्हटले आम्हाला संपूर्ण समाजासाठी सेवा करायची आहे आणि जिथं अडचणी असतील तिथं आता सुद्धा ते स्वतः जाऊन काम करतात आणि त्यांची स्वतंत्र लायब्ररी आहे. तर लायब्ररीमध्ये तर बारामतीमध्ये आता फीज वगैरे आकारली जाते. तर दीदीनं सांगितलं की बाबा या ठिकाणी आम्ही फ्रीमध्ये, साहेब तिकडे दाखवा जरा लायब्ररी, तर फ्रीमध्ये आम्ही त्यांना इथं सर्व सेवा, पुस्तक सेवा उपलब्ध करून दिलेले आहे. आणि हा अं, विशेष वर राहण्याची सुद्धा सोय फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. बाळ, तुला काय बोलायचं जरा बोल.
अं, जसं की आपल्याला माहितच आहे, आपलं इलेक्शन जे आहे ते एका प्रिन्सिपलवरती बेस्ड आहे, for the people, from the people आणि बाय the people.
पुढे.
पण गेल्या काही काळापासून बारामतीत तरी असं चाललंय की from the Pawar, for the Pawar आणि बाय the Pawar. हेच आम्हाला बदलायचंय. इथं लोकसत्ता, लोकतंत्र आहे, हा रिपब्लिक स्टेट आहे इंडिया आणि आम्हाला लोकांचं राज्य हवंय. सगळ्यांचा साथ, सगळ्यांचा विकास.
धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
अं, प्रभाग चौदा मधून तुम्ही उभारलेला आहात, तर अं, आमच्याकडे थोडस ऐकण्यात आलं की पाण्याची थोडी टंचाई आहे, त्याबद्दल आणि पुढं प्रगती काय कराल त्याच्याबद्दल थोडस बोला तुम्ही.
अं, जसं की सगळ्यांनाच माहिती आहे, प्रभाग क्रमांक चौदा मध्ये जी सुहासनगरची बिल्डिंग आहे, जी की प्रधानमंत्री आवास योजनेत बांधून दिली दिलेली गेली असून अजून देखील तिथं पाणी येत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे जसं की चौधरी साहेबांनी सांगितलेलं आधी, तसंच आम्ही रेन वॉटर हार्वेस्टिंग इथे एस्टॅब्लिश करायचा प्रयत्न करतोय.
हो हो. हा.
ते ते- तिथं त्यांना सबसिडीमधून दिलं जाईल. सौर ऊर्जा जी आहे, सोलार पॅनल, जी सौर ऊर्जा जी प्रधानमंत्री साहेबांनी जी योजना दिलेली आहे ती तिथे इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करू.
हा. हा.
असं सगळ्यांचा साथ, सर्वांचा विकास आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद दीदी, चांगल्या पद्धतीनं तुम्हाला आमच्या शुभेच्छा आणि तुम्ही सर्व काम चांगल्या पद्धतीने कराल हीच शुभेच्छा देतो. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम.